को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
डॉक्टर रुग्णमित्र वृत्तपत्र D R M news तर्फे कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळेच्या कामासाठी देण्यात आले संगणक. ऐतिहासिक कल्याण नगरीत पश्चिम विभागातील वाडेघर येथील नामवंत महानगरपालिका शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन व विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. तसेच विद्यार्थी जनजागृती प्रभात फेरी व विभागातील इयत्ता दहावी व इयत्ता बारावी व पदवीधर गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार समारंभ देखील आयोजित करण्यात आला होता. सव्वीस जानेवारी ध्वजवंदन दिनी शाळेला डॉक्टर रुग्णमित्र वृत्तपत्र व D R M news तर्फे संगणक भेट म्हणून देण्यात आले. डॉक्टर रुग्णमित्र वृत्तपत्राचे प्रतिनिधी डॉक्टर प्रमोद इंगळे यांच्या हस्ते डॉक्टर राजीव भोईर यांना शाळेसाठी हे संगणक देण्यात आले.